नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कानपूरजवळ रुरा रेल्वे स्थानकाजवळ अजमेर सियाल्ढा एक्स्प्रेसचे 15 डबे रुळावरून घसरून भीषण अपघात, 53हून अधिक जखमी. बसपाच्या खात्यात मोठी रक्कम आढळल्यानंतर मायावतींनी केलेल्या आरोपांना भाजपाचं प्रत्युत्तर. परदेशी निधी नियंत्रण कायद्याचा भंग केल्याप्रकरणी देशातल्या तब्बल 20,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द. भारताची परमाणू क्षमता कोणत्याही विशिष्ट देशाला लक्ष्य करणारी नाही, चीनच्या शंकेवर भारताचं स्पष्टीकरण. राज्यातल्या एसटी बस स्थानकांवर स्वस्त औषधांची दुकानं सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभयसिंग चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयाची तीव्र नाराजी. आता सविस्तर वृत्त. कानपूरजवळ रुरा रेल्वे स्थानकाजवळ सियाल्ढा अजमेर एक्स्प्रेसचे 15 डबे आज पहाटे 5:30च्या सुमारास रुळावरून घसरून भीषण अपघात झाला. या अपघातात 53हून अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी काहींची स्थिती गंभीर आहे. मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. या अपघातात काही डबे रुरा रेल्वे फलाटावर चढल्यामुळे जखमींची संख्या वाढली. फलाटाचंही नुकसान झालं आहे. रुळावरून घसरून 2 डबे जवळच्या कालव्यात पडले आहेत. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश दिले आहेत. या अपघातामुळे या मार्गावरच्या काही गाड्या रद्द झाल्या आहेत, तर काही गाड्यांचे मार्ग वळवण्यात आले आहेत. हे डबे रेल्वे फलाटावर चढल्यामुळे जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. जखमींवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. अपघातामुळे या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती दलित असण्याचा आधार घेऊन भ्रष्टाचार लपवू शकत नाहीत, असं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. दलित विकासासाठी भ्रष्टाचार हा पर्याय नाही, असं प्रसाद म्हणाले. बहुजन समाज पक्षाच्या खात्यात मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम आढळल्यानंतर मायावतींनी बचावाचा पवित्रा घेतला. ही रक्कम विमुद्रीकरणाच्या आधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोळा केल्याचं त्यांनी सांगितलं. काही दिवसांवर आलेल्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या आधी बसपाची प्रतिमा कलंकित करण्यासाठी हे आरोप होत आहेत, असं त्या म्हणाल्या. त्याला प्रत्युत्तर देताना रविशंकर प्रसाद बोलत होते.
देशातल्या 20,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने केंद्र सरकारनं रद्द केले आहेत. परदेशी निधी नियंत्रण कायद्याचा भंग केल्याप्रकरणी या संस्थांवर ही कारवाई करण्यात आली. परवाने रद्द झाल्यानं या संस्था आता परदेशातून देणग्या स्वीकारू शकणार नाहीत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना काल ही सर्व माहिती देण्यात आली. देशभरात एकूण 33,000 नोंदणीकृत स्वयंसेवी संस्था आहेत. त्यापैकी आता फक्त 13,000 संस्था वैध ठरणार आहेत. या संस्थांपैकी 3,000 संस्थांनी परवान्यांच्या नूतनीकरणासाठी अर्ज दिला आहे. भारताची परमाणू क्षमता कोणत्याही विशिष्ट देशाला लक्ष्य करणारी नाही, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं आहे. भारतानं अग्नी 5 या क्षेपणास्त्राचं नुकतंच केलेलं परीक्षण हे सर्व आंतरराष्ट्रीय नियमांचं पालन करून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या नियमानुसार केल्याचं ते म्हणाले. या परीक्षणाबाबत चीननं घेतलेल्या आक्षेपाला उत्तर देताना ते बोलत होते. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या 5,000 किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याच्या अण्वस्त्रवाहू आंतरखंडीय अग्नी 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी भारतानं नुकतीच घेतल्यानंतर चीननं आपलं मत व्यक्त केलं होतं. शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी देशात 550 ठिकाणी मध्यस्थांशिवाय थेट शेतकरी बाजार सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या कणेरी इथं दिली. किसान समृद्धी प्रशिक्षण शिबिरात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. देशातल्या 14 कोटी शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देण्यासाठी मातीचे नमुने गोळा करण्यात येत आहेत. आतापर्यंत 1 कोटी 53 लाख मातीचे नमुने गोळा करण्यात आले असून 2017च्या अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देण्यात येतील. या कामात महाराष्ट्र आघाडीवर असल्याबद्दल राधामोहन सिंग यांनी समाधान व्यक्त केलं. कृषी क्षेत्रात रोकडरहित व्यवहारासाठी केंद्रानं सुरू केलेल्या प्रोत्साहन योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन कृषीमंत्र्यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाला राज्याचे कृषी पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय पाटील आदी उपस्थित होते.
सतत उत्पादकता के दृष्टि से, टिकाऊ खेती के दृष्टि से हमारी संस्कृति में लगातार ये प्रयास होते रहे, लेकिन सरकारी स्तर पर ये प्रयत्न मुहिम के तौर पर नहीं किया गया। और इसीलिए मोदी सरकार बनने के बाद ये जो टिकाऊ खेती के लिए जैविक खेती है, इसके लिए पहली बार देश में मोदी सरकार बनने के बाद जैविक खेती के विकास के लिए परंपरागत कृषि विकास योजना बनाई गई।
यानंतर औरंगाबाद इथं आयोजित केलेल्या राज्य कृषी प्रदर्शनाला राधामोहन सिंग उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते 3 आदर्श शेतकऱ्यांचा तसंच बद्रीनारायण बारवाले, राजेंद्रसिंह राणा आणि विश्वास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे होते. राज्यातल्या एसटी बस स्थानकांवर स्वस्त औषधांची दुकानं सुरू करण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी परियोजनेअंतर्गत राज्यातल्या 597 बस स्थानकांवर ही दुकानं सुरू करणारं राज्य परिवहन महामंडळ हे देशातलं पहिलं महामंडळ ठरणार आहे. या संदर्भातल्या सामंजस्य करारावर काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयात स्वाक्षरी करण्यात आली. गरजू रुग्णांना प्रत्येक बस स्थानकावर स्वस्त औषधं उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी यावेळी सांगितलं. बेनामी मालमत्ता म्हणजे कर चुकवेगिरीचा एक प्रकार. केंद्र सरकारनं ऑगस्ट महिन्यात बेनामी मालमत्तेला आळा घालणाऱ्या कायद्यात सुधारणा करून त्याची व्याप्ती वाढवली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेनामी मालमत्तेविरुद्ध आघाडी उघडण्याची घोषणा करून कर चुकवेगिरीला वेसण घालण्याच्या उद्देशानं महत्वाचं पाऊल उचललं आहे.
विमुद्रीकरणाच्या ऐतिहासिक निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेनामी मालमत्तेविरोधात आघाडी उघडण्याची घोषणा केली आहे. ज्यांनी दुसऱ्याच्या नावानं संपत्ती जमा केली आहे अशांवरही कठोर कारवाई करण्याचे संकेत पंतप्रधानांनी दिलेत. पत्नी, मुलं किंवा आईवडिलांच्या नावानं जमा केलेल्या संपत्तीचा यात समावेश होतो. ऑगस्ट महिन्यात संसदेनं बेनामी व्यवहार प्रतिबंधक कायद्याला मंजुरी दिली. हा कायदा म्हणजे 1988 सालच्या कायद्याचं सुधारित रूप आहे. त्यात बेनामी व्यवहारासाठी असलेली शिक्षेची व्याप्तीही वाढवण्यात आली आहे. आजवर ज्यांनी दुसऱ्यांच्या नावावर मालमत्ता जमा करून करचुकवेगिरी केली आहे त्यांना या कायद्याद्वारे वेसण घालता येणार आहे. बेनामी मालमत्ता ही काळ्या पैशाप्रमाणेच अर्थव्यवस्थेसाठी घातक असते. त्याद्वारे करचुकवेगिरी फोफावते, परिणामी विकासाला खीळ बसते. बेनामी मालमत्तेविरोधात सरकारनं उघडलेल्या आघाडीमुळे आता करचुकवेगिरीला आळा बसेल. त्यातूनच महसुलात वाढ होईल आणि पर्यायानं विकासालाही चालना मिळेल. महागाई कमी होईल, मूलभूत सुविधा वाढतील, म्हणजेच सामान्य माणसाचं आयुष्य अधिक सुकर होईल.
समाजाप्रती संवेदना आणि वंचितांबद्दल करुणा ठेवून समाजासाठी जगण्याची परंपरा सुरू राहते तोपर्यंत समाजाची साखळीही सुरळीत चालते असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. ते काल नागपूर इथं मैत्री संस्थेद्वारे आयोजित मैत्री गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. 6 विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांना यावेळी गौरवण्यात आलं. यात होमिओपॅथी तज्ज्ञ डॉ विलास डांगरे, समाजसेवक रामभाऊ पुजारी, अभ्यासक वरुण श्रीवास्तव, बुद्धिबळपटू अब्दुल जब्बार, श्रीपाद वैद्य, डॉ संदीप खानझोडे यांचा समावेश होता. पुरस्काराची रक्कम शाल श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आलं.
मूलभूत सुविधांच्या अभावामुळे रायगड जिल्ह्यातल्या पेण इथल्या रहिवाशांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. यासंदर्भात पेण तालुक्यातल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याविषयीचा अर्ज पेण तहसीलदार कार्यालयात सादर केला आहे. पेण तालुक्यात पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. समुद्रालगतच्या गावांना पूर्वी शहापाडा धरणातून पाणी मिळत होतं, मात्र नव्या धरणांची निर्मिती होऊनही अनेक गावांमध्ये पाणी प्रश्न कायम आहे, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. उस्मानाबाद इथं जिल्हा व्यापारी महासंघानं जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर या विषयावर चर्चासत्र आयोजित केलं होतं. जीएसटीमुळे पूर्ण देशभरात कररचनेमध्ये सुसूत्रता येणार आहे, त्यामुळे ग्राहकांचा फायदा होईल असं चार्टर्ड अकाउंटंट सूरज हुंडेकरी यांनी सांगितलं. ज्या ज्या राज्यात व्यापाऱ्यांना व्यवसाय करायचा आहे त्या त्या राज्यात स्वतंत्रपणे नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी गोंधळून न जाता ही नवी करप्रणाली समजून घ्यावी असं ते म्हणाले. जीएसटी संबंधी नोंदणी, त्याची कर आकारणी, वस्तू उत्पादन पुरवठा, त्यावर लागू होणारा कर या सर्व गोष्टी हुंडेकर यांनी चर्चासत्रात समजावून सांगितल्या. लहान व्यापारी आणि उत्पादकांना नवीन कर कायद्यानुसार नोंदणी करणं तसंच दरमहा व्यापार उलाढालीवर कर भरणं बंधनकारक आहे असं हुंडेकरी म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल नाशिक इथं विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. गरवारे चौक तसंच पाथर्डी चौकाचं सुशोभीकरण, मुंबई नाका इथल्या कारंज्याचं सुशोभीकरण आदी कामांचं उद्घाटनही ठाकरे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला महापौर अशोक मुर्तडक, उपमहापौर गुरमीत बग्गा, अभिनेते नाना पाटेकर तसंच पुष्कर श्रोत्री आदी मान्यवर उपस्थित होते. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
लातूर इथं येत्या 14 आणि 15 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या 34व्या अस्मितादर्श साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉ प्रज्ञा दया पवार यांची तर स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांची निवड करण्यात आली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. संयोजन समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉ माधव गादेकर यांनी काल लातूर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शहरातल्या दयानंद सभागृहात हे संमेलन होणार आहे.
सर्वसामान्य जनतेला बँकेच्या कॅशलेस व्यवहारांबाबत माहिती देऊन प्रोत्साहित करण्याकरता भारत सरकारचं क्षेत्रीय प्रचार कार्यालय आणि अमरावती इथल्या वित्तीय साक्षरता केंद्राच्या वतीनं आज अमरावतीत जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रॅलीत भाग घेतला. रॅलीचं उद्घाटन जिल्हा अग्रणी बँक अधिकारी सुनील रामटेके यांनी केलं. डिजिटल व्यवहार करून कॅशलेस इंडिया बनवण्यात सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शहरवासियांना केलं. मुंबईच्या डबेवाला संघटनेनं सुरू केलेल्या रोटी बँक या सामाजिक उपक्रमाला गोदरेज कंपनीनं सहाय्य केलं असून अन्न टिकवण्यासाठी छोट्या शीतपेट्यांचा पुरवठा केला आहे, अशी माहिती काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. समाजात वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये भोजन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अन्न शिल्लक राहतं. हे चांगलं अन्न गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मुंबई डबेवाला संघटनेनं स्वीकारली असून रोटी बँक नावानं सामाजिक उपक्रम सुरू केला आहे. बऱ्याच वेळा अन्न गरजूंपर्यंत पोहोचेपर्यंत खराब होतं, वाया जातं. हे टाळण्यासाठी गोदरेज कंपनीनं या उपक्रमाला मदत म्हणून सायकलींवर बसवता येईल अशा शीतपेट्या तयार केल्या असून त्याला छोटू कूल असं नाव दिलं आहे. या शीतपेट्यांमध्ये विजेशिवाय 3 ते 4 तास अन्न चांगलं राहू शकणार आहे, अशी माहिती डबेवाला संघटनेचे प्रवक्ते सुभाष तळेकर आणि गोदरेजचे कमल नंदी यांनी दिली. भविष्यात आरोग्य विज्ञान क्षेत्रात रोगनिदान उपचार पद्धतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. जगभरात होणाऱ्या संशोधनाचा फायदा आपल्या देशालाही व्हावा या उद्देशानं धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य विज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, आरोग्य सेवेचं जागतिकीकरण, डिजिटलायझेशन, कृत्रिम मज्जासंस्था आदी विषयांवर 50 पेक्षा जास्त जागतिक संशोधक या परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, बेल्जियमसह जगभरातले 350 संशोधक परिषदेला उपस्थित आहेत. समाजामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व रुजावं, जाती अंत होऊन देशाचा विकास साधावा, बदलत्या काळाला अनुसरून सामाजिक भान ठेवत लेखकांनी आपल्या भूमिका ठामपणे मांडाव्यात या हेतूनं पुण्यात राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलन सुरू झालं आहे. प्रकाश रोकडे या बंधुता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. नागनाथ कोतापल्ले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपण परिवर्तनवादी असतो, मात्र आपल्या जातीत किंवा धर्मात आपण बंदिस्त राहतो. त्यामुळे समतेच्या कक्षा रुंदावत ठेवल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं अशा संमेलनांचं उद्दिष्ट साध्य होऊ शकेल, असं मत कोत्तापल्ले यांनी व्यक्त केलं. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनात काव्यसंमेलन, परिसंवाद होणार आहेत.
मानवी मूल्यांची प्रस्थापना समाज जीवनामध्ये व्हावी आणि त्यातून नव्या पिढीला एक चांगल्या पद्धतीचं चारित्र्य समाजामध्ये रुजवावं अशा प्रकारची ह्या संमेलनाची भावना आहे. संविधानिक मूल्यांच्या बरोबरच समाजामध्ये असणारी जी जातीय तेढ आहे, जी जातीयता आहे, जी धर्मांधता आहे आणि त्यातून निर्माण होणारा जो भेद आहे तो भेद मिटला पाहिजे आणि माणूस सजग सुंदर झाला पाहिजे अशा प्रकारची भावना या संमेलनाच्या मागे निश्चित स्वरूपी आहे.
भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयानं नाराजी व्यक्त केली आहे. काल झालेल्या महासंघाच्या बैठकीत 120 सदस्यांनी आवाजी मतदानानं कलमाडी आणि चौटाला यांच्या निवडीला पाठिंबा दिला. बहुचर्चित राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा घोटाळ्यात सुरेश कलमाडी आरोपी आहेत, तर अभय चौटाला हे उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती बाळगल्याच्या प्रकरणात आरोपी आहेत. त्यामुळे या दोघांच्या नियुक्तीबद्दल केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी आक्षेप घेतला आहे. या संदर्भात अहवाल मागितल्याचं सांगून त्यांनी कारवाईचे संकेत दिले आहेत.
जो लोग जिनके ऊपर सीरियस चार्जेस हैं क्रिमिनल और करप्शन के, वो लोग इन स्पोर्ट्स की बॉडीज में नहीं रहेंगे। तो हमारी सरकार जो भी कदम ठीक समझेगी उसको उठाएंगे। हमको रिपोर्ट को मंगवाने दीजिए, उसके बाद हम आईओए के ऑफिस बेरर से बात करेंगे और उसके बाद अगला कदम आपको बताएंगे।
पंजाब, हरियाणा आणि काश्मीरमध्ये थंडीची लाट अद्यापही कायम आहे. दाट धुक्यामुळे पंजाब आणि हरियाणामध्ये रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. काश्मीरमध्ये थंडीचा कडाका आणखी तीव्र झाल्यानं रात्रीच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची लाट कायम आहे. अमृतसरमध्ये 5.4 दशांश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. दिल्लीतही थंडीचा कडाका कायम असून दाट धुक्यामुळे 40 रेल्वे गाड्या उशिरानं धावल्या, तर 31 विमान उड्डाणं विलंबानं झाली. दाट धुक्याचा परिणाम रस्ते वाहतुकीवरही झाला आहे. हवामान. विदर्भाच्या काही भागात सरासरीच्या तुलनेत तापमानात उल्लेखनीय घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भाच्या उर्वरित भागात तापमानात लक्षणीय घट झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कानपूरजवळ रुरा रेल्वेस्थानकाजवळ अजमेर सियाल्ढा एक्स्प्रेसचे 15 डबे रुळावरून घसरून भीषण अपघात, 53हून अधिक जखमी. बसपाच्या खात्यात मोठी रक्कम आढळल्यानंतर मायावतींनी केलेल्या आरोपांना भाजपाचं प्रत्युत्तर.
परदेशी निधी नियंत्रण कायद्याचा भंग केल्याप्रकरणी देशातल्या तब्बल 20,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द. भारताची परमाणू क्षमता कोणत्याही विशिष्ट देशाला लक्ष्य करणारी नाही, चीनच्या शंकेवर भारताचं स्पष्टीकरण. राज्यातल्या एस.टी. बस स्थानकांवर स्वस्त औषधांची दुकानं सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि भारतीय ऑलिम्पिक महासंघाच्या अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला यांची आजीवन नियुक्ती केल्याबद्दल क्रीडा मंत्रालयाची तीव्र नाराजी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.